नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण सातारा शहरामधील मंगळवार तळं हे पाहण्यासाठी आज आलेलो आहोत. तर शाहूनगरामध्ये अशा वैभवशाली पाण्याची व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. भरपूर असे तळे सातारा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. असे जागोजागी हौद किंवा तलाव असे त्या काळामध्ये बांधलेले आहेत. तर सातारा शहराचं मुख्य आकर्षण असं म्हणावं लागेल, कारण अशा भरपूर अशी प्रेक्षणीय आणि ऐतिहासिक वारसा असणारे भरपूर असे तळे असतील, मंदिरे असतील, तर आपल्याला सातारा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर सुंदर असं रचना, सुंदर असं बांधकाम आणि चांगल्या पद्धतीने हा वारसा जतन करून ठेवण्यात आला आहे. तर हे सुंदर असं जबरदस्त मंगळवार तळं पाहण्यासाठी आज आपण सातारामध्ये आलो होतो. तर व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कळवा. पुन्हा भेटू मित्रांनो. जय शिवराय. नमस्कार.